नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली दिनेश कदम तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते आहे. आज गुढीपाडवा. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या अत्यंत मनापासून शुभेच्छा. आज आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात होते ती चैत्र महिन्याने. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा, मराठी वर्षातील पहिला सण. प्रभू श्री रामचंद्र हे 14 वर्षांचा वनवास संपवून अयोध्येला परत आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी सर्व अयोध्या नगरी दारात गुढ्या उभारून, अंगणात रांगोळी काढून, दारात तोरण बांधून सजवण्यात आली. तो दिवस होता चैत्र शुक्ल प्रतिपदा. तेव्हापासून गुढीपाडवा साजरा होऊ लागला. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. गुढी म्हणजे यशाचे, आनंदाचे, उल्हासाचे प्रतीक म्हणून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गुढीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते. जुनी वाळलेली पाने गळून पडून नवीन पालवी झाडांना येते, आंब्याला मोहर येतो. या नैसर्गिक बदलांचे स्वागत करण्याची पद्धत म्हणून हा सण साजरा केला जातो. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा ही तिथी, आरती करून वसंत ऋतूची महिमा वर्णू किती. अशा या गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि संत चोखामेळा यांनी लिहिलेला एक अप्रतिम अभंग आज सादर करते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी, वाटती चालावी, वाटती चालावी, वाटती चालावी पंढरीची. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी.
पंढरीची हाट कौलांची पेठ, पंढरीची हाट कौलांची पेठ, मिळाले चतुष्टय वारकरी, मिळाले चतुष्टय वारकरी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. वाटती चालावी, वाटती चालावी, वाटती चालावी, वाटती चालावी पंढरीची. पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार. होतो जय जयकार भीमा तीरी, होतो जय जयकार भीमा तीरी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. वाटती चालावी, वाटती चालावी, वाटती चालावी, वाटती चालावी पंढरीची. हरिनाम गरजता भय नाही चिंता, हरिनाम गरजता भय नाही चिंता. ऐसे बोले गीता, ऐसे बोले गीता, ऐसे बोले गीता, ऐसे बोले गीता भागवत. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. वाटती चालावी, वाटती चालावी, वाटती चालावी, वाटती चालावी पंढरीची. खटनट यावे शुद्ध होऊन जावे, खटनट यावे शुद्ध होऊन जावे. दवंडी पिटे भावे चोखा मेळा, दवंडी पिटे भावे चोखामेळा. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. वाटती चालावी, वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी पंढरीची. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. जय श्रीराम.